मालमत्ता खरेदी विक्री करताना हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. भाग 1. घर, प्लॉट, जमीन किंवा मालमत्ता अशी गोष्ट आहे जी प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्याला महत्त्व देते. एवढंच नाही तर लोक आयुष्यभराची कमाई पण पणाला लावून मालमत्ता खरेदी करतात. म्हणून कोणतीही मालमत्ता खरेदी किंवा विकताना अत्यंत सावधगिरी बाळगली पाहिजे. मालमत्ता खरेदी विक्री करताना अनेक कागदपत्रे आवश्यक असतात आणि ह्या कागदपत्रांशिवाय मालमत्ता खरेदी विक्री करार पूर्ण होऊ शकत नाही. काही दिवसांआधी सर्वोच्च न्यायालयाने सांगितले की विक्री करारवर नोंदणीकृत झाल्यावरच मालमत्ता मालकी हस्तांतरित केली जाते. मालमत्तेचे ताबा किंवा देयक घेऊन मालकी हक्क हस्तांतरित केले जाऊ शकत नाहीत. मालमत्तेची खरेदी किंवा विक्री करताना अनेक कागदपत्रे महत्त्वाची असतात, ज्यांच्याशिवाय करार फायनल होऊ शकत नाही. मालमत्ता विकताना lease deed, mortgage deed, gift deed, exchange deed आणि विक्री करार ह्यासारखे अनेक कागदपत्रे देखील खूप महत्त्वाचे असतात. त्याचवेळी मालमत्ता विकताना विक्री करार, सेल डीड आणि इतर कागदपत्रे, करारपत्रे कायमची असतात. आज आपण अशाच एका महत्त्वाच्या कागदपत्राबद्दल माहिती घेणार आहोत, सेल डीड, जो सर्वात महत्त्वाचा कागदपत्रांपैकी एक आहे. मराठीत सेल डीड म्हणजे विक्री करार होतो. पुढचा एपिसोड पाहण्यासाठी आमचा चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशन मिळेल आणि पुढचा जो एपिसोड असेल ते तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळेल. धन्यवाद.
लग्नसराईत जेवण व पाहुणचारसाठी लागणारे सर्व साहित्य होलसेल दरात फक्त शिवा ट्रेडर्स, मेन रोड, गांधीनगर येथे उपलब्ध. लग्नसराईत लागणारे सर्व प्रकारचे पत्रावळी, द्रोण, प्लेट, वाट्या, पाणीचे ग्लास व चहा कॉफीचे ग्लास, चमचे, पार्सल कंटेनर, आहेर पिशव्या, सर्व प्रकारचे साहित्य शिवा ट्रेडर्स, महादेव मार्केटजवळ, गांधीनगर, कोल्हापूर येथे उपलब्ध. एक वेळा अवश्य भेट द्या. Mobile number 9881671400, दुसरा नंबर 9325529299. नक्की एकदा अवश्य भेट द्या शिवा ट्रेडर्स, महादेव मार्केट, गांधीनगर, कोल्हापूर येथे.